पाणी पुरवठ्यासाठी मोटार लावताना विजेचा धक्का लागून 30 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना विजापूर रोडवरील गौतमनगर इथं घडली.
सोलापुरात विस्कळीत आणि 5 दिवसाआड पाणीपुरवठ्याचा चौथा बळी गेला आहे. 2 महिला आणि एक मुलानंतर विजापूर रोडवरील गौतम नगरात 5 दिवस पुरेल इतक्या पाण्याची साठवण करण्यासाठी मोटार लावून पाणी भरताना विजेचा धक्का बसून स्वप्नील अशोक कोलते वय 30 या तरुणाचा मृत्यू झाला. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता ही घटना घडली. कोलते यांच्या घरात कमी दाबानं पाणी येत होतं, म्हणून स्वप्नील शेजारच्या घरातून पाणी भरण्यासाठी गेला होता. पाण्याचा दाब कमी असल्यामुळं घरापर्यंत पाणी येत नव्हतं, म्हणून त्यानं मोटार लावण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना त्याला विजेचा धक्का बसला. हा धक्का इतका मोठा होता की त्याचा एक हात पूर्ण काळा पडला. स्वप्नीलचा भाऊ आणि त्याच्या मित्रानं त्वरित स्वप्नीलला खासगी रुग्णालयात नेलं. उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्या पश्चात आई, वडील, 3 भाऊ, एक बहीण, 3 भावजय, पुतणे असा कुटुंब आहे.